आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. आईची लेकरावर खूप माया असते. चिवताई पिल्लाला घास भरवत आहे आणि पिल्लूसुद्धा आनंदाने चारा खात आहे. व्हिडिओमध्ये सुगरण पक्षी आहे, चिमणी पक्षी आहे आणि चिमणी पक्षी पिल्लाला घास भरवत आहे. मनाला स्पर्श करून जाणारे असे क्षण आणि असे क्षण पाहिले की आईची आठवण हे येतेच. आईसारखी माया ह्या जगामध्ये कोणीही करू शकत नाही. लेकरावर कितीही संकट आले तरीही मदत करत असते ती आई प्रत्येक संकटाच्या वेळेस. तर व्हिडिओमध्ये सुगरण पक्षी सुद्धा आहे. सुगरण पक्षी सुद्धा आनंदाने चारा खात आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते. तर चिवताई आलेली आहे आणि चिवताईचं पिल्लू सुद्धा आलेलं आहे आणि चिवताई पिल्लाला घास भरवत आहे आणि पिल्लू सुद्धा आनंदाने चारा खात आहे. मनाला स्पर्श करून जाणारे असे क्षण. चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. आईची माया लेकरावर खूप असते. आई स्वतः उपाशी राहते पण लेकराला अगोदर खाऊ घालते. आणि एका चिमणी पक्षाला ते आवडलेलं नाही, तरी सुद्धा चिवताई लेकराला घास भरवण्यासाठी आलेली आहे. तर व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच असेल, आईची माया ही आभाळा एवढी असते आणि आईला मायेचा सागर असं म्हणलं जातं.
आणि असे क्षण पाहिल्यानंतर आईची आठवण हे येतेच. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता तर चिमणी पक्षी चारा खात आहे. हा चिवताई पिल्लाला घास भरवत आहे. मनाला स्पर्श करून जाणारे असे क्षण. आईची माया खूप असते हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळालं. आणि चिवताई उडून गेलेले आहे आणि चिवताईचं पिल्लू आईची वाट पाहत आहे. आणि चिव चिवताईचं पिल्लू घास भरवण्या कोण घास भरवायला येतं का हे पाहत आहे, मात्र आईशिवाय कोण कोण घास भरवणार. तर पिल्लूसुद्धा उडून गेलेलं आहे आणि चिवताईचं पिल्लू परत आलेलं आहे, मात्र आईशिवाय घास कोण भरवू शकत नाही. चिवताईचं पिल्लू घास भरवण्यासाठी विनवणी करत आहे, पण कोणच नाही घास भरवत चिवताईच्या पिल्लाला. शेवटी आईची माया ती आईची माया.